Hi guys, welcome to my channel. तर आज आम्ही चाललो आहोत औदुंबर या गावी. सांगली शहरापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर कृष्णा नदीच्या काठावर श्री गुरु दत्तात्रयांचे स्थान आहे. नरसोबाची वाडी किंवा गाणगापूर या स्थानाप्रमाणेच औदुंबरलाही दत्तभक्तांच्या दृष्टीने मोठे स्थान महात्म्य लाभले आहे. औदुंबर गावाच्या परिसरात औदुंबराची असंख्य झाडे असल्यामुळेच बहुधा या स्थानास औदुंबर हे नाव पडले असावे. औदुंबर हे गाव तसे लहान आहे, पण त्याचा महिमा मोठा आहे. श्री नरसिंह सरस्वतींच्या चातुर्मास निवासामुळे हे क्षेत्र निर्माण झाले आहे. औदुंबराच्या दाट शीतल छायेत शके तेराशे चव्वेचाळीसच्या सुमारास श्री नरसिंह सरस्वतींनी चातुर्मासाचा काळ घालविला आणि या स्थानाला चिरंतन पावित्र्य प्राप्त करून दिले. येथील कृष्णेचा घाट शांत आणि प्रशस्त आहे. या घाटावरच दत्तपादुकांचे मंदिर आहे. पावसाळ्यात श्रीच्या पादुका कृष्णा नदीच्या महापुरात बुडून जातात आणि त्यामुळे नित्य उपासना व दर्शन अशक्य होऊन बसते. ही अडचण दूर करण्यासाठी सन एकोणीसशे सव्वीसमध्ये उंच जागी देवघर बांधले आहे. पावसाळ्यात देव तेथे नेतात आणि तिथेच पूजा अर्चा होते. मंदिराच्या परिसरात औदुंबर वृक्षाची घनदाट छाया आहे. श्री नरसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रयांचे दुसरे अवतार समजले जाते. ते नरसोबाच्या वाडीला जाण्याआधी औदुंबर या गावी राहिले होते. याच ठिकाणी त्यांनी तीर्थक्षेत्र औदुंबर वृक्षाचा महिमा सांगितला. तीर्थक्षेत्र औदुंबर वृक्षात माझा नित्य वास राहील असं त्यांनी सांगितलं. नरसिंह सरस्वती यांनी चार महिने औदुंबर येथे वास्तव्य केले. त्यानंतर ते नरसिंहवाडी येथे बारा वर्ष वास्तव्य केलं. स्वामींनी असे सांगितले आहे, माझे वास्तव्य नेहमी औदुंबर या वृक्षात असेल. जो भाविक या वृक्षाची नियमितपणे पूजा करेल किंवा औदुंबर वृक्षाखाली गुरुचरित्राचे पारायण करेल त्याला पारायणाचे चांगले फळ मिळेल. माझा आशीर्वाद त्याच्यावर नेहमी राहील. औदुंबर या क्षेत्राची महती अशी आहे की या ठिकाणी श्री संत जनार्दन स्वामी आणि संत एकनाथ महाराजांना श्री दत्तदर्शन झाले. माझा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.